Hello friends, welcome on SAIMkatta YouTube platform. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आर्थिक पाहणी अहवाल, महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी अहवाल याच्यावर आपण चर्चा करत आहोत. मागच्या एका लेक्चरमध्ये आपण ॲग्रिकल्चर सेक्टरपर्यंत येऊन पोहोचलेलो होतो. या लेक्चरमध्ये आपण उद्योग आणि सहकार, पायाभूत सुविधा आणि जे काही सामाजिक विकासाचे जे योजना आहेत त्यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. लक्षात घ्या, हा आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार सतरा अठराचा सेकंड लेक्चर आहे, दुसरा भाग आहे आणि या भागामध्ये आपण संपूर्ण जे काही राहिलेले चॅप्टर्स आहेत ते कव्हर करणार आहोत. लक्षात घ्या, उद्योग आणि सहकार या चॅप्टरकडे आता जाऊया आपण. सर्वप्रथम उद्योग आणि सहकार, त्याच्यामध्ये हा जो पेज तुम्हाला इथे दिसत आहे त्याच्यामध्ये राज्यातील लवचिक औद्योगिक पायाभूत संरचना विकसित केल्याने आवश्यकतेनुसार रोजगार संधी निर्माण होण्यास आणि भविष्यकाळामध्ये अर्थव्यवस्था अधिक सुदृढ होण्यास सहाय्यक ठरते असं या चॅप्टरमध्ये म्हटलेलं आहे सुरुवातीला. जेणेकरून कृषी क्षेत्रावरील जो अवलंबित्व आहे, जास्तीत जास्त जो भार आहे कृषी क्षेत्राचा, तो हळूहळू का होईना कमी कमी होत जाईल. ही एक गोष्ट इथे अतिशय महत्त्वाची इथे सांगण्यात येत आहे मित्रांनो. फक्त इथे महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे जे आपल्याला परीक्षाभिमुख आपण इथे यावर चर्चा करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा आता इथे भरपूरशी आकडेवारी जी दिलेली असते ती आकडेवारी परीक्षाभिमुख जी इम्पॉर्टंट आहे तेवढीच फक्त लक्षात ठेवायची. बाकी जी भरमसाठ माहिती आहे ती आपल्या लक्षात सुद्धा राहणार नाही. तुम्ही किती लाख कोटी रुपये खर्च झाले, किती लाख रुपये कोटी गुंतवणूक झाली, या सर्व गोष्टी आपल्या लक्षात राहणार नाही आहेत. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं चांगलं राहील. तर राज्य शासनाने सुरू केलेल्या विविध सुधारणा प्रदर्शित करण्याकरिता, गुंतवणूक आकर्षित करण्याकरिता आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्याकरता फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये म्हणजे मागच्या महिन्यामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र कन्व्हर्जन्स परिषद ही बोलवलेली होती. दोन हजार अठरामध्ये ही जागतिक गुंतवणूक परिषद ही आयोजित करण्यात आलेली होती आणि या परिषदेमध्ये बारा पॉईंट सात लाख कोटी मूल्याची गुंतवणूक झाली. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या नाही, फक्त जी काही मॅग्नेटिक महाराष्ट्र कन्व्हर्जन्स परिषद झाली ती कुठे झाली, का झाली, कशासाठी झाली एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, सेकंड आपण महत्त्वाचा जो भाग आहे तो बघणार आहोत तो म्हणजेच सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग मंत्रालय भारत सरकार यांनी उद्योग आधार ही एक नवीन प्रणाली सुरू केलेली आहे आणि यापूर्वी ही राबवण्यात येत असलेली ही जी नाव नाव नोंदणीची जी कच किचकट प्रक्रिया होती ती बंद करण्यात आलेली आहे. ही इथे एक महत्त्वाचा भाग सांगण्यात आलेला आहे. औद्योगिक गुंतवणूक किती प्रकारे झाली, किती झाली, कोणत्या वर्षी किती होती, ह्या सर्व आकडेवारी इथे देण्यात आलेली आहे. हे एवढं लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे. मैत्री शासन ते उद्योग जी टू बी पोर्टल हे सध्या अस्तित्वात असलेले संभाव्य गुंतवणूकदारांसाठीचे पूर्णपणे इंटरनेटला जोडलेले पोर्टल आहे, हे तुम्हाला इथे एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इथे भरमसाठ आकडेवारी जी दिलेली आहे, उद्योगाच्या प्रकारानुसार मंजूर कार्यान्वित प्रकल्प किती झाले, किती कोटी रुपये गुंतवणूक झाली, तर हे डझंट मॅटर, हे तेवढं काही लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे. ओके, राज्यामध्ये दोन हजार पाच पासून मोठ्या प्रकल्पाबाबतचे जे धोरण राबवण्यात येत आहे त्याच्यामध्ये राज्यामध्ये सुरुवातीपासूनच डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत एवढी परत गुंतवणूक झाली ती आकडेवारी इथे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रातून निर्यात बघूया. निर्यात अतिशय महत्त्वाचा भाग आहे.
तर राज्यातून मुख्यत्वे रत्ने, आभूषणे, पेट्रोकेमिकल्स, तयार कपडे, सुती धागे, धातू व धातू उत्पादने, शेतमालावर आधारित उत्पादने ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, औषधी, औषधी द्रव्ये, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत प्लास्टिकच्या वस्तू वगैरे निर्यात होतात. तर कोणत्या गोष्टी प्रामुख्याने महाराष्ट्रातून निर्यात होतात हे महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे त्या वस्तूंचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आंतरराष्ट्रीय प्रदर्शनामध्ये सहभाग घेण्यासाठी लघु उद्योगांना जागा भाडे अनुदान योजना जी आहे त्यासाठी राबवण्याकरिता राज्य सरकार पुढाकार घेत आहे. महाराष्ट्र आणि भारतातून जो निर्यात झालेली आहे त्याचा तक्ता इथे थोडक्यात दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकता इथे तक्ता आणि त्याचं एक थोडक्यात तुम्ही व्हिडिओ थांबवून विश्लेषण सुद्धा करू शकता. त्यानंतर मित्रांनो जैवतंत्रज्ञान संकुले, दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिका जी आहे, तर दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर जो आहे हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यासाठी दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिका देशातील सर्वात महत्त्वाकांक्षी पायाभूत सुविधा कार्यक्रम आहे आणि देशाची राजधानी दिल्ली आणि मुंबई जी आहे आर्थिक राजधानी त्याला जोडणारा हा प्रकल्प आहे. तर पायाभूत सुविधा क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर इथे करण्यात आलेला आहे. ते स्मार्ट शहर म्हणून विकसित करणे हा इथे या उद्देश आहे. तर देशातील सहा राज्यांमध्ये, लक्षात ठेवा, सहा राज्यांमध्ये व्यापलेला हा प्रमुख कार्यक्रमामध्ये देशातील शेंद्रा, बिडकीन आणि दिघी बंदर या दोन औद्योगिक क्षेत्रांचा समावेश सुद्धा याच्यामध्ये आहे. तर हे राज्य लेवलवरची महत्त्वाची घडामोड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, या मार्गिकेचा एक भाग म्हणून सुनियोजित आणि हरित स्मार्ट औद्योगिक शहर अशा राज्यातील दहा हजार एकर क्षेत्रामध्ये वसलेल्या औरंगाबाद औद्योगिक शहराचा विकास केला जात आहे. तर तुम्हाला दिल्ली औ मुंबई औद्योगिक कॉरिडॉर जो आहे या माध्यमातून तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आता सामूहिक प्रोत्साहन योजना काय आहे थोडक्यात बघूया. औद्योगिकदृष्ट्या कमी विकसित भागामध्ये उद्योगांच्या प्रसारास उत्तेजन देऊन या भागामध्ये नवीन किंवा विस्तारित उद्योग घटक स्थापन करण्यासाठी राज्य शासन सामूहिक प्रोत्साहन योजना राबवित आहे. तर त्याचा उद्देश काय आहे एवढा फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. एप्रिल दोन हजार तेरा ते मार्च दोन हजार अठरा पर्यंत ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अंमलात राहणार आहेत. सामूहिक प्रोत्साहन योजना ही जाहीर केलेली आहे ती अंमलात राहणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग जो आहे औद्योगिक समूह विकास कार्यक्रम, तर हा कशासाठी आहे आणि याच्यात कुठल्या गोष्टी अंतर्भूत आहेत ते थोडक्यात बघूया आपण. सूक्ष्म व लघु व मध्यम उद्योग घटकांची उत्पादकता आणि स्पर्धा, ह्या ही जी उत्पादकता आहे आणि स्पर्धा क्षमता जी आहे ती उंचावण्यासाठी सक्षम समूहांच्या विकासासाठी केंद्र शासनाने जाहीर केलेला हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला औद्योगिक समूह विकास कार्यक्रम काय आहे, कोणा अंतर्गत जाहीर आहे किंवा कोणते राज्य शासन चालवते की केंद्र शासन चालवते, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहेत. महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना, आता ही महाराष्ट्र राज्याची जी औद्योगिक समूह विकास योजना आहे याच्यामध्ये राज्यातील एकशे एक समूह प्रकल्पांना क्षमतावृद्धी कार्यक्रमासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने त्यापैकी चोवीस समूह जे प्रकल्पांना सामायिक सुविधा केंद्र उभारण्यासाठी अंतिम आणि औद्योगिक समूह प्रकल्पांना तत्वतः मंजुरी सुद्धा दिलेली आहे.
त्यानंतर मित्रांनो एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ. आता तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत हे इथे या अंतर्गत त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की राज्यातील खादी ग्रामोद्योग घटकांना एवढ्या कोटी रुपये वित्तीय सहाय्य देण्यात आले. पण तुम्हाला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू याच्यामध्ये थेरीमध्ये जावं लागेल की महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ काय काम करतं, ते कधी स्थापन करण्यात आलं, तर ह्या थेरीचा जो भाग आहे तो तुम्ही तुमच्या स्टॅटिक पोर्शनमधून ते वाचू शकता. वस्त्रोद्योगाचा जर विचार करायला गेलं तर आणि पर्यटनाचा, तर वस्त्रोद्योगामध्ये बघा वस्त्रोद्योगाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडण्याकडे राज्याचा उत्कृष्ट पायाभूत सुविधा आहेत आणि देशाच्या कापसाच्या उत्पादनापैकी पंचवीस टक्के उत्पादन हे राज्यात होते. तर ह्या फॅक्च्युअल गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. देशाच्या वस्त्रोद्योग आणि वस्त्र उत्पादनामध्ये राज्याचे योगदान दहा पॉईंट चार टक्के आहे. हे राज्यसभेच्या मुख्य परीक्षेसाठी हा इम्पॉर्टंट भाग आहे. तसेच देशात क्षेत्रातील देशाच्या रोजगाराच्या अकरा पॉईंट एक टक्के रोजगार राज्याने दिलेला आहे. म्हणजे देशामध्ये जो काही रोजगार दिला जातो त्याच्यामध्ये अकरा पॉईंट एक टक्के रोजगाराचा जो वाटा आहे तो महाराष्ट्र शासनाचा आहे. ओके, सप्टेंबर दोन हजार सतरापर्यंत राज्यात एकशे अठ्ठ्याऐंशी सुतकताई यंत्र आणि छत्तीस संमिश्र कारखाने वगैरे आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवू नका. त्यानंतर पर्यटनाकडे जाऊया की राज्यात अव्वल क्रमांकाचे पर्यटन स्थळ आहेत. राज्यामध्ये पर्यटन पायाभूत सुविधांची उभारणी करणे, पर्यटन क्षेत्राचा विकास करणे यासाठी पर्यटन धोरण दोन हजार सोळा हे सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या अंतर्गत दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याला अग्रगण्य पर्यटन स्थळ बनवणे हे या धोरणाचं मेन उद्दिष्ट आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ पर्यटन धोरण जी राबवणारी जी राज्यातील नोडल संस्था असणार आहे. ओके, त्यानंतर उद्योगांचे निवडक निर्देशक वगैरे ह्या गोष्टी लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे मित्रांनो. महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे अखिल भारताचे औद्योगिक उत्पादन निर्देशांक. ते या तक्त्यामध्ये तुम्हाला इथे दिलेले आहेत निर्देशांक. त्यामध्ये खाणकाम आहे, वस्तू निर्माण आहे, वीज आहे. तर हे थोडंसं एकदा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करा. तुम्ही जे काही आकडेवारी जी महत्त्वाची आहे ती पाठ करण्याकडे कल असायलाच पाहिजे. फॅक्च्युअल गोष्टी एक्झाममध्ये विचारतात त्यामुळे. ओके, आता महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे इथे बघूया आपण सहकारी संस्था आणि त्यांचे भांडवल, खेळते भांडवल जे आहेत त्याप्रमाणे इथे दिलेले आहेत आणि सहकारी संस्थांचा इथे वाटासुद्धा इथे दिलेला आहे. मी तुम्हाला आता इथे ग्राफ दाखवतो आहे. जसं की विभागीय प्राथमिक कृषी पतपुरवठा कशा प्रकारे करण्यात आलेला आहे बघा. प्राथमिक कृषी पुरवठा जसे तुम्ही म्हणतात पब्लिक सेक्टर लेंडिंग, तर त्याला तेच म्हणतात प्राथमिक कृषी पतपुरवठा. तर बँकां ह्या प्राथमिक कृषी पतपुरवठा किती प्रमाणात केल्या आहेत आणि कोणत्या भागामध्ये कसं हे प्रमाण आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. नागपूरचा जर विचार करायला गेलं तर नागपूरचा अकरा टक्के फक्त वाटा याच्यामध्ये आहे ना. अकरा अकरा टक्के जो कृषी पतपुरवठा जो आहे तो नागपूर भागामध्ये देण्यात आलेला. त्याच्याच ठिकाणी जर तुम्ही पुण्याचा विचार कराल तर तीस टक्के कृषी पतपुरवठा देण्यात आलेला आहे. औरंगाबादमध्ये तेवीस आहे, कोकणमध्ये पाच आहे, नाशिकमध्ये एकोणवीस आहे आणि अमरावतीमध्ये बारा पर्सेंट आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो इथे जो दुसरा भाग इथे दिलेला आहे सहकारी हातमाग यंत्रणा, तर इथे लक्षात ठेवण्याची गरज नाही. आता सहकारी पणन संस्था आणि मत्स्य व्यवसाय, तर इथे थोडंसं मत्स्य व्यवसायाकडे लक्षात देऊया. मत्स्य व्यवसायामध्ये सहकारी संस्था आहेत. आज या व्यतिरिक्त छत्तीस, जसं की आता राज्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार सतरा अखेर तीन हजार दोनशे त्रेसष्ट प्राथमिक मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था कार्यरत होत्या. ओके, आता बिगर कृषी पतपुरवठा बघा, बिगर कृषी पतपुरवठा फक्त तुम्हाला प्रश्नामध्ये एवढाच विचार, कृषी पतपुरवठा जो आहे तो किती प्रमाणात आहे, कोणत्या भागामध्ये महाराष्ट्राच्या जास्त आहे, कमी आहे, ह्या सर्व गोष्टी तिथे विचारल्या तुम्हाला जाऊ शकतात. ओके, आता आपण पायाभूत सुविधांकडे लक्ष देणार आहोत. पायाभूत सुविधा बघूया थोडक्यामध्ये. त्यामुळे पायाभूत सुविधांमध्ये जसं की ऊर्जा, वीज आणि वीज, विजेवर प्रश्न विचारला जाते एम पी एस सीच्या द्वारे, त्याच्यामुळे वीज हा महत्त्वाचा भाग आहे. राज्यातील एकूण स्थापित क्षमता जी आहे एकतीस मार्च दोन हजार सतरा रोजीची ती पस्तीस हजार एकशे सहासष्ट मेगावॅट आहे. लक्षात ठेवा, पस्तीस हजार एकशे सहासष्ट मेगावॅट एवढी स्थापित क्षमता आहे. त्यात सार्वजनिक क्षेत्राचा वाटा एकोणचाळीस पॉईंट तीन पर्सेंट आहे, खाजगी क्षेत्राचा एवढा वाटा आहे. पी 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 सेक्टर जो आहे, खाजगी सार्वजनिक भा भागीदारीचा जो काही सेक्टर आहे त्याचा वाटा किती आहे, त्याच्यामध्ये रत्नागिरी गॅस प्रॉ प्रोजेक्टचा किती आहे. तर ह्या गोष्टी फॅक्च्युअल गोष्टी आहेत. फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, एकूण राज्याचा वाटा किती आहे, एकूण राज्यामध्ये स्थापित क्षमता किती आहे मेगावॅटची आहे, एवढं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये औष्णिक विद्युत किती, नवीनकरणीय जलजन्य किती, नैसर्गिक वायुजन्य जन्य किती, या थोड्याशा ज्या गोष्टी आहेत तुलनेने आकडेवारीच्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या नाही आहेत. फक्त सा एकूण वीज क्षमता लक्षात ठेवायचं आहे. राज्यामध्ये दोन हजार सोळा सतरामध्ये एकूण वीज निर्मिती किती झाली तर एक लाख पंधरा हजार छेचाळीस दशलक्ष युनिट्स एवढी झालेली आहे. तर याच्यावरून एक अंदाज तुम्हाला येऊ शकते की वीज निर्मितीमध्ये अनुक्रमे त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के जो आहे सार्वजनिक खाजगी भागीदारी आणि सार्वजनिक क्षेत्र आहे किंवा खाजगी क्षेत्र याचा वाटा कसा आहे बघा. तर सार्वजनिक क्षेत्राचा वाटा जो आहे तो वीज निर्मितीमध्ये त्रेचाळीस पॉईंट तीन टक्के आहे सार्वजनिक क्षेत्राचा. त्या अंतर्गत खाजगी क्षेत्राचा वाटा आहे बावन्न पॉईंट सात टक्के. किती आहे? बावन्न पॉईंट सात टक्के. तर एवढा वाटा आहे त्याच्यामध्ये, तो एवढा थोडंसं लक्षात ठेवायचा आहे. विजेच्या वापरावर नेहमी प्रश्न, मागे एकदा प्रश्न विचारण्यात आलेला होता विजेच्या वापरावर. तर राज्यात दोन हजार सोळा सतरामध्ये विजेचा एकूण वापर जो आहे एक लाख आठ हजार चारशे पंचावन्न दशलक्ष युनिट आहे. ओके, तर त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये किती वाटा आहे तर सव्वीस पॉईंट एक टक्के आणि घरगुती क्षेत्रामध्ये चोवीस पॉईंट आठ टक्के वाटा आहे. तर ज्या फॅक्च्युअल गोष्टी आहेत, ज्या एस टी आयची मुख्य परीक्षा असेल किंवा राज्यसेवेची मुख्य परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये भारतातील महाराष्ट्रातील दरडोई विजेचा अंतिम वापर तक्ता नऊ पॉईंट पाचमध्ये देण्यात आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. सर्व भारतामध्ये सहाशे त्र्याऐंशी पॉईंट सहा, महाराष्ट्रामध्ये नऊशे पासष्ट पॉईंट पाच असा ही सगळी आकडेवारी दिलेली आहे दोन हजार सोळा आणि सतराची कंपेअर करून. तर कोकण विभागामध्ये एकूण वीज वापर जी आहे ते सर्वाधिक आहे, बृहन्मुंबई आहे त्याच्यामुळे, म्हणजे मुंबईमध्ये सर्वात जास्त वीज वापरली जाते, त्याच्यामुळे ते कोकण विभागात जास्त वीज वापरली जाते चौतीस पॉईंट सात टक्के. त्या खालोखाल पुणेमध्ये, नाशिक, औरंगाबाद, नागपूर तर तुम आणि अमरावती. तर हे तुम्हाला जो हा तक्ता जो आहे तो पाठ करायचा आहे, कारण की बऱ्याचदा असं भारतातील सॉरी महाराष्ट्रातील दरडोई याचा जर विचार करायला गेलं विजेच्या वापराचा विचार, तर कोणत्या भागामध्ये जास्तीत जास्त वीज वापरली जाते तुम्ही लॉजिक लावू शकता. जे काही प्रगत राज्य आहे, प्रगत भाग आहेत महाराष्ट्रामध्ये, जसं की आता कोकण, मुंबई आहे, मुंबई हा कोकणामध्ये येतो, त्याच्यामुळे मुंबईमध्ये जेवढी वीज खरं वापरली जाते तेवढी वीज इतरत्र भागामध्ये वापरली जात नाही, साधी गोष्ट आहे ही. ओके, त्यानंतर विजेच्या मागणी आणि पुरवठा, तर एवढं लक्षात ठेवण्याची काही गरज नाही आहे, मागणी आणि पुरवठा किती आहे काय आहे. फक्त आता तुम्ही थोडंसं औष्णिक ऊर्जा आणि नवीनकरणीय जी ऊर्जा आहे त्याच्यावर लक्षात ठेवायचं आहे. औष्णिक ऊर्जा बघा, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेडने महानिर्मितीच्या विविध औष्णिक ऊर्जा निर्मिती केंद्रांच्या माध्यमातून फ्ल्यू गॅस डिसल्फरायझेशन जी प्रकल्पांची स्थापना केलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत ही वीज निर्मिती होत आहे. त्याच्यामध्ये चंद्रपूरचा जर विचार करायला गेला तर दोन हजार पाचशे मेगावॅट, लक्षात ठेवा कुठे कुठे औष्णिक विद्युत केंद्र आहे हेही पाठ करून ठेवा. चंद्रपूरमध्ये दोन हजार पाचशे मेगावॅट, भुसावळ एक हजार मेगावॅट, पारसमध्ये एक हजार दोनशे पन्नास मेगावॅट, खापरखेडा पाचशे मेगावॅट आणि कोराडी एक हजार तीनशे वीस मेगावॅट. तर तुम्ही याच्यावरून विचार करू शकता की जिथे जिथे औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत महाराष्ट्रात एकूण किती आहेत, कुठे आहेत आणि त्याच्या अंतर्गत त्यांची क्षमता किती आहे हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, केंद्र शासनाप्रमाणे नवीकरणीय ऊर्जा स्रोतांमधून दहा टक्केपर्यंत वीज खरेदीचे बंधन साध्य करण्याचे धोरण राज्य शासनाने स्वीकारलेले आहे असं इकॉनॉमिक सर्वेमध्ये लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच अनुसरून नवीकरणीय ऊर्जा स्रोतांद्वारे निर्मिती वीज ग्रीड जोडणीमध्ये आणण्यासाठी धोरण सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. राजस्थ या सर्व गोष्टीचा जर विचार केला गेला तर नवीकरणीय ऊर्जेच्या संभाव्य क्षमतेनुसार राजस्थान, जम्मू काश्मीर नंतर राज्यात हा जो आपला महाराष्ट्र राज्य आहे त्याचा देशात तिसरा क्रमांक लागतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, त्यानंतर मित्रांनो ऊर्जेचे इतर प्रकार, त्याच्यामध्ये पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू, त्याच्यामध्ये भारतात आणि महाराष्ट्रात प्रमुख पेट्रोलियम उत्पादनांच्या झालेल्या वापराचा तपशील इथे दिलेला आहे नऊ पॉईंट पाचमध्ये, ते तुम्ही बघू शकता कसा कसा प्रकारे वाढत जात आहे. त्यानंतर आपण वाहतूक आणि दळणवळणाकडे येऊया. रस्त्यांचे जाळे प्रश्न विचारले जाते, याच्यावर रस्त्यांच्या जाळ्यांचा जर विचार करायला गेलं तर महामार्ग, जिल्हा रस्ते आणि ग्रामीण रस्ते व शहरांतर्गत रस्ते यांचा याच्यामध्ये समावेश होतो रस्त्यांच्या जाळामध्ये. तर राज्यात तीन पॉईंट सदतीस लाख किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या विकासाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. रस्ते विकास आराखडा दोन हजार एक ते एकवीसची अंमलबजावणी सध्या सुरू आहे. त्यामध्ये मार्च दोन हजार सतरा अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषदांच्या देखरेखीखालील जी रस्त्यांची एकत्रित लांबी आहे ती इथे दिलेली आहे तीन पॉईंट तीन लाख किलोमीटर आहे. जिल्हा रस्ते वेगळे, जिल्हा रस्त्यांचं रखरखाव कोण करते, राज्य रस्त्यांचं रखरखाव कोण करते हे तुम्हाला थोडंसं परीक्षाभिमुख वाचन लक्षात ठेवणे गरजेचं आहे. केंद्रीय रस्त्याचा जर विचार करायला गेलं तर राष्ट्रीय महामार्ग, ग्रामीण रस्ते आणि राज्य रस्ते, त्यामध्ये आंतरराज्य जोडणीसाठी चालना देणारे व आर्थिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण यांचा विकास आणि देखभाल दुरुस्ती करणे, तसेच रेल्वे रोड ओलांडण्यासाठी उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग बांधणे, ह्या सर्व ज्या गोष्टीचा जर विचार करायला गेलं तर याचा जो कारभार आहे तो केंद्राकडे आहे. प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, तर ही लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. दोन हजार पासून ही योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागामध्ये पाचशे व अधिक, आदिवासी भागामधील दोनशे पन्नास व अधिक लोकसंख्या असलेल्या तसेच रस्त्याने न जोडलेल्या वस्त्यांना बारमाही रस्त्यांनी जोडणे हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा मूळ उद्देश आहे आणि या योजनेची सन दोन हजार पासून अंमलबजावणी सुद्धा करण्यात आलेली आहे. या राज्यांनी लक्षाच्या तुलनेत लोकसंस्था जोडणीची शंभर टक्के व राज्यांचा दर्जा सुधारण्याची पंच्याहत्तर टक्के कामे सुद्धा केलेली आहेत. ओके, आता यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची जी प्रगती आहे ती इथे तुम्हाला दिसत आहे, कशी दोन हजार पंधरा सोळापासून सतरा अठरापर्यंत वाढत गेली, कमी झाली, जोडलेल्या लोकवस्त्या किती होत्या, रस्त्यांची लांबी किती होती, दरवर्षी किती जोडण्यात आलं, तर हा इम्पॉर्टंट भाग आहे. त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना काय आहे बघा, रस्त्यांनी न जोडलेल्या वस्त्यांना जोडणे आणि ग्रामीण रस्त्यांचा दर्जा सुधारणे याकरता अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंधरापासून राज्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. ओके, आणि मार्च दोन हजार सतरापर्यंत आठ हजार सहाशे चौतीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचा दर्जा सुधारण्याचे लक्ष्य निर्धारित केलेले आहे. त्या अंतर्गत एवढी कामं झालेली हे इथं दिसत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रकल्प आहेत इथे देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, मुंबई पुणे याची सध्या जी काही एकंदरीत त्याचा प्रकल्प, त्याचा कोटी खर्च, तर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या नाही आहेत. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की प्रस्तावित मुंबई ते नागपूर हा जो महामार्ग आहे हा सातशे एक किलोमीटर लांबीचा आहे, तर तुम्हाला लांबी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर एकशे वीस मीटर रुंद आणि आठ पदरी द्रुतगती महामार्ग आहे. आठ तासामध्ये हे अंतर गाठता येणार आहे. हा मार्ग दहा जिल्हे, सव्वीस तालुके आणि तीनशे नव्वद गावांमधून जाणार आहे. त्यामुळे चोवीस जिल्हे यातून जोडले जाणार आहेत. राज्यमार्ग व राष्ट्रीय महामार्ग एकत्र येणाऱ्या ठिकाणी चोवीस कृषी समृद्धी केंद्रांचा विकास करण्याची नाविन्यपूर्ण कल्पना सुद्धा या ठिकाणी आहे. हा महामार्ग बुट्टीबोरी, वर्धा, अमरावती, जालना, चिकलठाणा, शेंद्रा, वाळूज व सिन्नर या औद्योगिक स्थळांना तर सेवाग्राम, कारंजा, लोणार, सिंदखेड राजा, वेरूळ, शिर्डी या पर्यटन स्थळांना व तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. तर तुम्हाला प्रश्न असा विचारू शकतो की महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कोणत्या भागातून जातो किंवा हे शहर याच्या जवळ आहेत किंवा हे शहर या मार्गावर वसलेले आहेत, ह्या सर्व गोष्टीचा जर विचार करायला गेलं तर. तर या प्रकल्पाचे काम सध्या सुरू आहे. प्रकल्पाचे काम जे आहे अभियांत्रिकी खरेदी बांधकाम तत्वावर करण्याचे प्रस्तावित आहे आणि या अंतर्गत एकूण एवढा एवढे जमिनीचं उत्प हे करण्यात आलेलं आहे, भूसंपादन, एवढ्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायची गरज नाही. लांबी रुंदी किती आहे आणि किती पैसा लागतो एवढं लक्षात ठेवा फक्त. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे प्रकल्प इथे देण्यात आलेले आहेत. मोटार वाहन, मोटार वाहनाच्या बाबतीत किती मोटारी आहेत सध्या राज्यामध्ये एवढं काही लक्षात राहणार नाही तुम्हाला, त्याच्यामुळे जो लक्षात राहतो आणि परीक्षाभिमुख इम्पॉर्टंट आहे तेवढंच मी तुम्हाला इथे सांगत आहे. बाकी सांगण्यासारखा असा भार भाग भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये उगाच वेळ घालवण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. मुंबई मेट्रोकडे थोडंसं लक्ष देऊया. मुंबई मेट्रो आणि जे काही आता नागपूर मेट्रो, पुणे मेट्रो तर जलवाहतूक आहे, त्यानंतर मोठी बंदरे आहेत, तर थोडंसं मुंबई मेट्रोकडे बघूया. मुंबई मेट्रो रेल प्रकल्प हा सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर राबवण्यात येणारा सामूहिक शीघ्र वाहतूक व्यवस्था प्रकल्प आहे. त्याच्यामुळे मुंबई महाराष्ट्र प्रदेश विकास प्राधिकरण मार्फत याचे काम जे आहे ते सुरू आहे. नवी मुंबई मेट्रो रेल प्रकल्प आज सिडकोने चार मेट्रो रेल मार्गिकांच्या टप्प्याटप्प्याने विकास करण्याचे निश्चित केलेले आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्याचे काम जे आहे ते सी बी डी बेलापूर ते पेंधर या एवढ्या कामाचं प्र-, काम प्रगतीपथावर आहे. नागपूर मेट्रोचा जर विचार करायला गेलं तर याचं सुद्धा काम प्रगतीपथावर, भूसंपादन झालेलं आहे, या सर्व गोष्टी इथे त्यांनी सांगण्यात आलेल्या आहेत. ओके, हा नागपूर मेट्रो प्रकल्प जो आहे अडतीस पॉईंट बावीस किलोमीटर लांबी आणि छत्तीस स्थानकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. पुणे मेट्रोचं जर काम आत्ता इथे सुरू झालेलं आहे. पुणे मेट्रो रेल प्रकल्पामध्ये चिंचवड ते स्वारगेट सोळा पॉईंट एकोणसाठ किलोमीटर व वनाज ते रामवाडी चौदा पॉईंट सहासष्ट किलोमीटर सहा चौदा पॉईंट सहासष्ट किलोमीटर असे दोन मार्ग या पुणे मेट्रोमध्ये आहेत. जलवाहतुकीचा जर विचार केला गेला, महाराष्ट्र बंदर विकास धोरण सन दोन हजार सोळापासून राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि या धोरणाअंतर्गत सातशे वीस किलोमीटर लांबी जी किनाऱ्यावरील उद्योगांना चालना देण्यासाठी या बंदरांचा सर्वांगीण विकास करण्यावर भर सुद्धा आहे. आता मोठ्या बंदरांचा जर विचार करायला गेलं तर राज्यामध्ये मुंबई पोर्ट ट्रस्ट व जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट जे आहे ते त्याद्वारे परिचालित केली जाणारी दोन मोठी बंदरे आहेत आणि दोन हजार सोळा सतरामध्ये मुंबई पोर्ट ट्रस्ट व जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यांच्या अनुक्रमे एवढी मेट्रिक टन मालाची वाहतूक केलेली आहे असं यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला मोठी बंदरे कोणती एवढं लक्षात ठेवा, वाहतूक किती केली आहे काय केली आहे लक्षात ठेवायची गरज नाही. थोडंसं विमान वाहतुकीकडे येऊया. मुंबई आंतरराष्ट्रीय विमान विमान जो सॉरी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मर्यादित यांच्यासह भारतीय विमानतळ प्राधिकरणाने छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईच्या आधुनिकीकरणाअंतर्गत चाळीस दशलक्ष प्रवासी वाहतूक हाताळण्याची क्षमता असलेले टी टू टर्मिनल बांधण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये सध्या तीन आंतरराष्ट्रीय व तेरा देशांतर्गत विमानतळे आहेत. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राज्यामध्ये किती आहेत? तीन आंतरराष्ट्रीय आणि तेरा देशांतर्गत विमानतळे आहेत. बारामती, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, उस्मानाबाद, लातूर व यवतमाळ येथील प्रवासी जे आहेत व प्रवासी व माल वाहतूक ही नगण्य आहे असं इथे सांगण्यात आलेले आहे. बाकी फक्त तुम्हाला किती आहेत एवढं लक्षात ठेवायचं आहे. नांदेड ते हैदराबाद दैनंदिन उड्डाण जी आहे या दिवसापासून कार्यान्वित झाली असं यांनी सांगितलेलं आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा व नांदेड येथे मुंबई नांदेड ते मुंबई जो आहे तो सोळा नोव्हेंबर दोन हजार सतरापासून. तर तुम्हाला हाही भाग महत्त्वाचा आहे. जर तुम्ही आत्ता एक्झाम देत असाल मार्च एप्रिलमध्ये तर तुम्हाला नांदेड ते हैदराबाद जी दैनंदिन उड्डाण आहे ते सत्तावीस एप्रिल दोन हजार सतराला सुरू झाली आणि नांदेड मुंबई जे आहे ते सोळा नोव्हेंबर दोन हजार सतराला सुरू झाली, एवढं लक्षात ठेवायचं आहे. दळणवळणाकडे जाऊया थोडक्यात. टपाल, दूरध्वनी, दृकश्राव्य व माहिती दूरसंचार हे दळणवळण व्यवस्थेचे प्रमुख घटक आहेत. याच्यामध्ये राज्यामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी इंटरनेट वापरणाऱ्यांची संख्या किती होती तर पाच पॉईंट पंचेचाळीस लाख कोटी होती. ही सगळे तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ती सर्व राज्यांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक संख्या आहे. त्याच्यामध्ये डाक कार्यालय किती आहे, ग्रामीण भागामध्ये किती, शहरी भागामध्ये किती, आकडा ठेवण्याची गरज नाही. मित्रांनो, जे काही आपण आता सध्या इकॉनॉमिक सर्वेची आर्थिक पाहणी अहवालाची जी काही आता आपण हे बघत होतो, सारांश रूपात बघत होतो, त्याचा आर्थिक पाहणी अंतिम सत्य नावाचं जे एक पुस्तक जे आहे माननीय समाधान निमसरकर सर यांनी हे संपादित केलेलं पुस्तक आहे. वर्षभरातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. दोन हजार सतरा अठरातील जे काही आता अठरा या वर्षी ज्या काही एक्झाम होणार आहेत एम पी एस सी किंवा इतर एक्झाम घेतल्या जाणार आहे, जिल्हा निवड मंडळ असतील, जिल्हा निवड समिती अंतर्गत, तर त्या सर्व एक्झामसाठी आर्थिक पाहणी अंतिम सत्य म्हणजे एकंदरीत जे आर्थिक पाहणी अहवालाचा जो सारांश आहे तो या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे ते पुस्तक जे आहे आता ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे किंवा विविध बुक स्टॉलमध्ये सुद्धा आता लवकरच ते उपलब्ध होणार आहे. तर तुम्ही त्या या संदर्भात चौकशी करण्यासाठी इथे जो काही हे दिलेलं असणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही त्यामध्ये कमेंटसुद्धा करू शकता. मित्रांनो, संपूर्ण लेक्चर बघितल्याबद्दल बघितल्याबद्दल thank you मित्रांनो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र जरूर विसरू नका. Thank you.